नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या मार्फत एस टी महामंडळामध्ये विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. तब्बल दोनशे नऊ पदांच्या या वॅकन्सीज या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत भरल्या जात आहे, ज्यासाठी अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मागासवर्गीय उमेदवारांना वयाची विशेष सूट देखील देण्यात आलेली आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण काही माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यवतमाळ विभागामार्फत वॅकन्सीज भरल्या जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडनं अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, सदर उमेदवारांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्यानंतर अर्ज करून दिलेल्या ॲड्रेसवरती तेरा तारखेपर्यंत म्हणजे तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पाठवायचे आहे. त्याचा ॲड्रेस देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यवतमाळ विभाग, विभागीय कार्यालय, आर्णी रोड, यवतमाळ चार चार पाच शून्य शून्य एक या ॲड्रेसवरती तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला तुमचा अर्ज पाठवायचा आहे. मात्र त्या अगोदर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशनची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या आठ पदांसाठी या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. यामध्ये मोटर मेकॅनिक पंच्याहत्तर, सीट मेटल तीस, डिझेल मेकॅनिक चौतीस, मेकॅनिक ऑटो इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स तीस, संदता वेल्डर वीस, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनर बारा, टर्नर दोन, तर पेंटर जनरल पाच पदं भरली जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तब्बल दोनशे आठ पदांच्या या बंपर वॅकन्सीज या ॲडव्हर्टाइजमेंट मार्फत भरल्या जाणार आहे. प्रत्येक पदासाठी तुमची संबंधित विषयातून I T आयची पदवी असणं आवश्यक असणार आहे आणि त्यानंतर तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. आवश्यक असलेल्या अटींची जर तुम्ही पूर्तता करत असाल तर विहित नमुन्यात तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि हा अर्ज तुम्हाला तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत कार्यालयात सादर करायचा आहे. कार्यालयाचा पत्ता ऑलरेडी मी तुम्हाला वरती सांगितलेला आहे, तिथे तुम्हाला तुमचा अर्ज पाठवायचा आहे. या अर्जासोबत तुम्हाला मित्रांनो कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचा डिमांड ड्राफ्ट जोडायचा आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील लोकांना पाचशे नव्वद रुपयाचा तर मागासवर्गीय उमेदवारांना दोनशे पंच्याण्णव रुपयाचा डिमांड ड्राफ्ट काढणं आवश्यक असणार आहे. हा डिमांड ड्राफ्ट तुम्ही M S R T C fund account Yavatmal या नावाने काढायचा आहे. आता मित्रांनो, या प्रत्येक पदासाठी तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तुमचं वय अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मागासवर्गीय उमेदवारांना पाच वर्ष वयाची विशेष सूट देखील देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस ही तुमची अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. तोपर्यंत तुम्हाला तुमचा अर्ज दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचा आहे. ॲड्रेस तुम्ही या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यवतमाळ विभाग, विभागीय कार्यालय, आर्णी रोड, यवतमाळ या ठिकाणी पाठवायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.